एक एप्रिल पासून सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महामार्गावरील परमिट बार आणि देशी दारूच्या दुकानं बंद करण्यात आले. आता हीच दारू दुकानं सुरू ठेवण्यासाठी देऊळगाव राजा रहिवासी वस्तीत स्थलांतराची शक्यता वाढल्यानं नागरिकांसाठी ती आता डोकेदुखी ठरणार आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या भागातील रहिवाशांनी ठाणेदार, मुख्याधिकारी तसेच तहसीलदार यांना निवेदन देऊन दारूच्या दुकानाला विरोध दर्शवलाय.
सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महामार्ग आणि राज्यमार्गापासून पाचशे मीटरपर्यंत असलेली दारूची दुकानं बंद करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार शहरातून जाणाऱ्या महामार्गावरील दुकानं बंद झाली आहेत. या निर्णयानं शहरातील लिकर लॉबीला जबर झटका बसलाय. कोर्टाच्या निर्णयामुळे ही दारू दुकानं बंद करावी लागली आहेत. दिनांक पंचवीस जुलै रोजी शिंगणेनगर येथील महिलांनी श्रीमती विमलबाई माळोदे यांची देशी दारू दुकानं बांधकामाला विरोध करून निवेदन दिलं. या भागातील भाजपाच्या नगरसेविका या भागात देशी दारूची दुकानं टाकत आहेत. त्यामुळे या भागातील विद्यार्थी, महिला यांना त्याचा सर्वात जास्त त्रास सहन करावा लागणार आहे. तसंच सामाजिक कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून तात्काळ हे बांधकाम बंद करण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. महिलांनी निवेदनात म्हटलंय की शिंगणेनगर या वस्तीची लोकसंख्या दोन हजारच्या आसपास आहे. या वस्तीला लागून विष्णू पुंजाजी रामानं यांच्या शेतात या प्रभागातील भाजपा नगरसेविका श्रीमती विमलबाई माळोदे ह्या देशी दारूच्या दुकानाचं बांधकाम काही अधिकाऱ्यांच्या संगनमतीनं सुरू करतायत आणि काही दिवसातच देशी दारूचं दुकान सुरू होणार आहे. त्यासाठी या भागातील रहिवाशांच्या आरोग्याला धोका निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या निवेदनावर सौ मंगल दंदाले, सौ शारदा म्हस्के, सौ संगीता मोगल, सौ शीला सुधाकर, सौ ज्योती कोल्हे आदी महिलांच्या सह्या आहेत.
शिंगणेनगरमध्ये आमच्या दारूचं दुकान होत आहे, तर भविष्यकाळामध्ये आम्हाला त्याची म्हणजे खूप म्हणजे त्रास होणार आहे की तिथं शाळा आहे, मंदिर आहे, तर सगळ्याच्या जवळपास घरं आहेत, मुलांच्या ट्युशनला, मुलींनाच ट्युशनला जावं लागतं, तर चार पाच वाजता त्याच्यासोबत कोण जाणार आणि अशा वेळेस कोण काय करणार आहे की. आणि आपण पाहतो की हे दारू पेल्यावर एक माणसाला समजा की स्वतःची मुलगी गेली म्हणजे काही तो समजू शकत नाही, म्हणजे त्याच्या कोणत्याही सुधीमध्ये राहत नाही. आणि अशा दाट वस्तीमध्ये हे दुकान येत आहे, तर ह्या नगरपालिकेने त्या वस्तीमध्ये त्यांना बांधकाम करण्याची मंजुरी देऊ नये, एवढंच आमचं सगळ्या शिंगणेनगरमधल्या महिलांचं इथं निवेदन घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. त्यांच्याकडे सगळ्यांनी कटाक्षानं थोडंसं लवकरात लवकर लक्ष घालावं. या गोष्टीवर जर लवकरात लवकर निर्णय नाही घेतला आणि बांधकामाला जर परवानगी दिली तर सर्व महिला तिथं आंदोलन करतील.
प्रतिनिधी Sushma Raut, N T V news Marathi, Deulgaon Raja.